नमस्कार मुलांनो, आजचा आपला घरच्या अभ्यासाचा दिवस 22वा आहे. आज आपण काय शिकणार आहोत? ध, य, फ, ओ, ज, श, एक काना एक मात्रा. आता जर आजचा घरचा अभ्यास पाहिजे असेल तर तुम्हाला पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलवर जावं लागेल आणि हा अभ्यास, घरचा अभ्यास सर्व माध्यमांच्या शाळांसाठी करू शकतात. चला मग, घरचा अभ्यास करण्यासाठी पहिल्यांदा मोबाईल लांब ठेवायचा, कारण की मोबाईल जवळ पाहिला की आपल्याला त्रास होतो. आणि दुसरी गोष्ट, पॅड घ्यायची, 4 लाईनची छोटी वही, पेन्सिल, इरेजर, शार्पनर घ्यायचे. ठीक आहे, चला, are you ready? तर आपण आलो आहोत आता अक्षरांच्या वर्गामध्ये. तर आपले हे कोणते सर आहेत सगळे, आणि यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे छडे आहेत आणि हे आपले विद्यार्थी आहेत, व्यंजन विद्यार्थी. आता आपण मी काही पूर्ण उजळणी घेणार नाही. आज आपण शिकणार आहोत ओ सर. नवीन सर आलेत ओ, आणि 4 नवीन विद्यार्थी आलेले आहेत. कोणकोणते आलेत रे? ज, ज जेवण, ध धुन, य या, फ फणा आणि श शा, श शेकोटीचे सर किंवा श शहामृगाचे सर, श शहामृगवाले सर, असे व्यंजन विद्यार्थी आहेत हे. आणि हे ओ सर आज आलेले आहेत आपल्याकडे. तर आता मी पहिल्यापासून ओळख करून देणार नाही तुम्हाला, डायरेक्ट एका सर एका एका सरांना वर्गावर पाठवणार आहे. तर सगळ्यांनी काय करायचं आहे, माझ्याप्रमाणे कृती करायची आहे. हे आहेत आ सर, ई इडलीवाले सर, ई इडलिंबूवाले सर, हे आहेत उ उखळवाले सर, हे उ ऊस, ए एकवाले, ऐ ऐकणे, ओ ओ ओ ओढणे. चला आता एक एक सरांना वरती वर्गावरती पाठवते. आ सर गेले बघा वर्गावर, आ सर वर्गावर गेलेले. क दा, द म्हणाला दा, क म्हणाला का, म म्हणाला मा, ल म्हणाला ला, घ म्हणाला घा, ड म्हणाला डा, र म्हणाला रा, ब म्हणाला बा, न म्हणाला ना, स म्हणाला सा, ग म्हणाला गा, त म्हणाला ता, प म्हणाला पा, झ म्हणाला झा, ह म्हणाला हा, व म्हणाला वा, ळ म्हणाला ळा, च म्हणाला चा, ज म्हणाला जा, धा, या, फा आणि हे शा. आता ई इडलीवाले सर वर्गावर जातात बरं का. ई इमारतवाले, हे ई इमारतवाले सर आहेत.
म्हणजे पहिली वेलांटी. दी, की, मी, ळी, घी, डी, री, बी, नी, सी, गी, ती, पी, झी, ही, वी, ळी, ची, झी, धी, ई, फी आणि हे शी. आता दुसरे ई वाले सर चाललेत वर्गावरती. हे ई वाले सर चाललेत. दी, की, मी, ली, घी, डी, री, बी, नी, सी, गी, ती, पी, झी, ही, वी, ळी, ची, झी, धी, ई, फी आणि शी. नंतर पहिल्या उकारवाले सर म्हणजे उ उखळवाले सर. हे उ उखळवाले सर आहेत. चालले बघा आता वर्गावर छडी घेऊन. दू, कू, मू, लू, घू, डू. अरे र चाललंय अवघावर करा नाही बाबा, काय करावं. हां, रू, बू, नू, सू, गु, तू, पू, झू, हू, उ, ळू, चू, जू, धू, यू, फू आणि हे शू. आता दुसऱ्या उकारवाले सर कोणते आहेत रे? उ उसवाले सर. अरे यांचा उकार कुठं गेला? इथे. दु, कु, मु, लु, घु, डू, रू, बू, नु, सु, गु, तू, पू, झू, हू, वू, ळू, चू, जू, धू, यू, फू आणि हे शू. आता पुढचे आहेत मात्रावाले सर. दे, के, मे, ले, घे, डे, रे, बे, ने, से, गे, ते, पे, झे, हे, वे, ळे, चे, जे, धे, ए, फे आणि हे शे. आता एक मात्रावाले सर झाले, आता दोन मात्रावाले सर येणार. दोन मात्रावाले सर कोणते रे? ऐवाले सर. आईवाले सर चालले वर्गावर आता. दै, कै, मै, लै, घै, डै, रै, बै, नै, सै, गै, तै, पै, झै, है, वै, ळै, चै, जै, धै, यै, फै आणि शै. आता नवीन सर आपले ओ वाले सर, ओ ओ ओजवाल्याचं त्यांच्याकडे छडी बघा. हा एक काना आणि एक मात्रा, एक काना आणि एक मात्रा ओ सरांची छडी. हा, आता द कड गेली बरं का ओ सर. The म्हणाला दो, क म्हणाला को. हे बघा, हा काना आणि हा एक मात्रा, हा एक काना आहे आणि हा एक मात्रा आहे. मो, लो, घो, डो, रो, बो, नो, सो, गो, तो, पो, झो, हो, वो, ळो, चो, जो, धो, यो, फो आणि हे शो. ठीक आहे. आता आपण काय करू, अक्षरांचं लेखन करू. आता सगळ्यांच्या लक्षात आलं आपण कोणते अक्षर शिकलेलो आहोत. ओ, ज, ज जेवणाचं, ध धुन, य या, फ फणा आणि श शहामृग, श शहामृग, शहामृग पक्षी पक्षी आहे ना, श शहामृग. ठीक आहे. चला आता वही पेन घ्या. चला तुम्हाला माझ्यापेक्षा सुंदर अक्षर काढायचे, माझं थोडं काही छान आलं नाही, हळूहळू लिहा. ओ पेन्सिलला लिहा, ओ वाचत लिहा. वाचत लिहिलं की आपण हुशार होतो. कोणतंही काही जरी सांगितलं सरांनी लिहायला तर ते नेहमी वाचत लिहायचं. ओ थोडे दिवस, ओ तुम्ही थोडं मोठं झालात ना आपोआपच तुम्हाला आपोआप मनातल्या मनात तुम्ही वाचतात, पण आता सध्या तुम्हाला सवय नाही आहे ना वाचायची, म्हणून मोठ्या आवाजात वाचत लिहायचं. ओ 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 ओ. लिहायलात ना तुम्ही? हळूहळू लिहा. ओ ओ. माझ्या एवढं फास्ट लिहू नका, मला वाचन करायचं असतं म्हणून मी फास्ट लिहू लागले. तुम्ही एवढं फास्ट लिहू नका. ओ. तुम्ही फक्त अक्षर सुंदर कसं येईल, खाडाखोड होऊ द्यायचं नाही. जरी काही चुकलं तर लगेच इरेजरनं खोडून मोकळं व्हायचं, पण वही घाण अजिबात करायची नाही. ओ ओ ओ ओ ओ ओ आणि हे ओ. बघा माझं झालेलं आहे. तुमचं आता फक्त 4 ओळी झाल्यात मला माहिती. आता हे एवढं जेवढं झालं तेवढंच राहू द्या. आता दुसरं पानावर माझ्यासोबत लिहा. हे जेवढं राहिले तेवढं राहू द्या, आपण नंतर लिहू. हां, चला आता माझ्यासोबत पुढचं अक्षर घ्या. आता ध. धला बघा अशी छोटी गाठ घ्यायची आणि घ सारखं करायचं. अशी छोटी गाठ घेतली, असं घ काढल्यानंतर त्याला ध म्हणायचं. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धई, धो. ध, धा, धी, धी. हळूहळू लिहा. 3 ओळी जरी झाल्या तर खूप झाल्या, नंतर लिहिचाल तुम्ही. धू, धला उकार धू असं नाही म्हणायचं, लांबलचक. धू, धे, धई, धो. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धई, धो. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धई, धो. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धई, धो. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धई, धो. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धई, धो. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धई, धो. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धई, धो. झालं का ध ध धी? आता पुढचं आपलं अक्षर आहे य. आता पुढं बसणार नाही, पुढच्या ओळीवर जाईल आपल्याला. य, या, E E U U A यै यो. आता नंतर लिहिते पान पलटल्यानंतर. य या E E U U A य या E E U U A य या E E U U A य या E E U U A. सुरुवातीला आपलं अक्षर खूप मोठं मोठं येत असतं, म्हणून मी तुम्हाला 4 लाईनची वही घ्या म्हटलेलं आहे. डायरेक्ट छोटं अक्षर येत नाही आणि 4 लाईनच्या वहीमध्ये कसं बरोबर मोठं अक्षर येतं आपल्याला. मग नंतर थोडासा सराव झाला की आपण 2 लाईनची वही वापरणार आहोत. य या E E U U A य या E E U U A य या E E U U A य या E E U U A. झालं ना? आता आपलं इथलं काय राहिलं रे? यै यो.
यै, यो, यै, यो, ऐ, यो, ऐ, यो, ऐ, यो, यै, यो, यै, यो, यै, यो, यै, यो. आता तुमचं किती 2-3 ओळी झाले असतील ह्याच्या लिहून, सगळं झालं नसेल मला माहिती आहे. आता काय करा, मी वाचन करते, तुम्ही लिहित लिहित थोडंसं लक्ष द्या. तुमचं जे राहिलेलं आहे ना, इथं 2-4 ओळी राहिले आहेत, तिथले 2-4 ओळी राहिले आहेत, तिथले 2-4 ओळी राहिले आहेत, ते तुम्ही लिहा आणि मी काय करते, वाचन करते. आता आपले 3 अक्षरं राहिलेले आहेत, कोणकोणते? फ, ज आणि श, ते आपण उद्या सराव करू. ओके, आता भरपूर झालं ना, 3 पान अभ्यास झाला, 1 2 3. ठीक आहे. तर मी या शब्दांचं वाचन करणार आहे. तुम्ही हे तुमचं जे राहिलेलं आहे मागं, ध दा दी दी य या ई आणि हे ओ लिहायचं राहिलेलं आहे बरं का, हे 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 तुमचं जे लिहायचं राहिले तुम्ही लिहा आणि मी वाचन करते. पण वाचन लिहित लिहित तुम्हाला काय करायचं आहे, थोडं समोर पण लक्ष द्या मोबाईलकडं, कारण की हे शब्दांचे थोडंसं खूप महत्त्वाचा शब्द आहे. हा सगळ्यात जास्त स्वर येणार आहे, का नंतर हा स्वर नेहमी येतो मुलांना, तुमच्या म्हणजे बऱ्याच मुलांच्या लक्षात राहत नाही. आता को म्हणजे काय, हा काना आणि एक मात्रा, हा काना आणि एक मात्रा. चला वाचूयात आपण. को, खो, गो, घो, चो, छो, जो, झो, त्रो, टो, ठो, डो, ढो, नो, तो, थो, दो, धो, नो, पो, फो, बो, भो, मो, यो, रो, लो, वो, शो, शो, सो, हो, ळो, क्षो, ज्ञो, श्रो. आता मी हे शब्द वाचणार आहे आणि हे शब्द वाचत असताना तुम्ही हे तुमचं राहिलेलं पूर्ण करा. तुमचं हे थोडंसं राहिलेलं आहे हे लिहून घ्या आधी. ओचं दोन तीन ओळी राहिलेल्या, मी तोपर्यंत हे वाचते. को म ल झो प डी आ जो बा झो पा ळा अंग घो ळ टो प ली गो पा ळ ठो क र दो ड का थो ड का नो क र नो क री पो प ट फो ड नी पो ली स मो द क मो ला चा सो ना र सा च तो लो हा र ओ ढा ळ रो क ड चो प दा र टो क दा र सो म वा वा र खो च ट गो न पा ट पो ट भ र सो ब त ढो ल के खो ब रे धो त र छो क रा तो र न जो क र भो व रा मो क ळा गो फ न यो ज ना भो व रा हो का र बो ह री म नो ह र अ गो द र ब रो ब र ची ड खो र पो ट पा नी धो के बा ज मो का ट हा तो डा को न ता रो हि त कि शो र आ रो पी हो त क रु मो ड तो ड यो गा यो ग पो ह च ला उ प यो ग सो म ना थ घो श ना बो च रा फो फा टा थो बा ड मो हो ळ रो बो ट. झालं. आता हे तुमचं ध ध दिदी य य य राहिलेलं आहे, तुम्ही हे लिहा, मी ह्या शब्दांचं वाचन करते. ओके.
ओ ठ ओ ळ को ळी को ट खो ट खो ली ढो का गो ड गो ठ झो प झो का टो पी डो ळा डो के ढो ल घो डा बो का बो ट बो र भोळा मोठा ओ ढा रो प चो र झोळी ठोका डोळा तोटा धोका शोर सोने छोटा गोरा जोर जोडा दोर दोन धोबी धोका नोट पोट फोटो मोळी सोडा खोचा लोणी गोल खोटे घोस रोज पोरे टोचे भोग सोने फोन कोयना वाटोळा खोकला बो ब डा गोफन पोशाख गोसावी लोकर पागोटे चोरटा अमोल जोकर. ठीक आहे, झालं. माझं पण झालं, तुमचं झालं असेल. जरी थोडं राहिलं असलं ह्या पानावरचं थोडंसं, तर काय करा, हा व्हिडिओ संपल्यानंतर लिहा. ठीक आहे, ओके, बाय. तर तुम्हाला थोडं थोडं येऊ लागले का बोटाचा खेळ? म्हणलं म्हणजे इथे खेळायला तुम्हाला अजून खेळायला सुरुवातच केली नाही तुम्ही. नंतर बघा, असं बघायचा प्रयत्न करून याला ओ हे ढा, डो हे ळा, खूप मजा येते. आणि नंतर हळूहळू जेव्हा तुम्हाला स्पष्ट वाचायला येईल तेव्हा तुम्ही हे बोटाचा खेळ खेळणं सुद्धा बंद कराल. Okay, bye.